नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मदतीचे वाटप या ठिकाणी सुरू झालेले आहे. तर आजपासून जे आहे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो याबद्दलची संपूर्ण बातमी. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर जळगाव जिल्ह्यात गेल्या सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे तब्बल 3,38,000 शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होते. तर सोयाबीन, मूग आणि उडीद, कापूस, मका, भात यासारख्या पिकांचे मोठे नुकसान झाल्याने शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले होते. तर याच शेतकऱ्यांना जे आहे 345 कोटी रुपयाची अनुदानाची मागणी या ठिकाणी करण्यात आली होती. तर ही मागणी शासनाकडून या ठिकाणी मान्य करण्यात आलेली आहे आणि शेतकऱ्यांना अनुदान वाटपाची प्रक्रिया ही देखील या ठिकाणी सुरू झालेली आहे. तहसील कार्यालयातून शेतकऱ्यांच्या याद्या तयार करण्याचे आणि त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट मदत रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी जोरात सुरू आहे. रविवारी सुट्टीचा दिवस असूनही प्रशासनाचे कर्मचारी आणि महसूल विभागाचे अधिकारी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची यादी तयार करण्यासाठी कार्यालयामध्ये काम या ठिकाणी करत आहेत. तर ही यादी जी आहे शेतकऱ्यांना आता तयार झालेली आहेत आणि शेतकऱ्यांना निधी या ठिकाणी वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे. तर हा जो निधी मिळणार आहे हा निधी शेतकऱ्यांना जे आहे जळगाव जिल्ह्यामधून नाही तर जळगाव जिल्हा तसेच जे आहे मराठवाड्यातील जे बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो आजपासून या ठिकाणी वाटपास सुरुवात झालेली आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये हे जे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे तर हे पैसे या ठिकाणी डेबिटद्वारे शेतकऱ्यांना या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजे तुमच्या आधारला जी बँक लिंक आहे त्या बँक खात्यामध्ये तुम्हाला जे आहे पैसे हे जमा होतील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे.